माननीय राज्य मागास आयोगाच्या वतीने आपल्या तालुक्यात सर्वेक्षण चालू आहे दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आपल्याला सर्वेक्षणाचे काम पूर्ण करायचे आहे या कामासाठी अहमदपूर तालुक्यात सुपरवायझर पन्नास आणि प्रगणात सातशे आठ कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे या नियुक्त सर्व कर्मचाऱ्याकडून आज सकाळपासून आयोगाने दिलेला जो ॲप आहे ते आप आपल्या मोबाईलवर डाउनलोड करून घेऊन सर्वेक्षण चालू झालेले आहे तरी प्रशासनाच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की सर्वांनी प्रशासनाकडून नियुक्त केलेल्या प्रगणकांना त्यांनी विचारलेल्यानुसार माहिती देऊन आपले सर्वेक्षण करून घ्यावे कोणीही सर्वेक्षणापासून वंचित राहू नये आणि प्रशासनास सहकार्य करण्यात यावे असे प्रशासनाकडून प्रशासना आवाहन करण्यात येते